नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत असा गावरान पद्धतीचा बोंबील ठेचा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत असा बोंबील ठेचा. हे बघा, त्यासाठी इथे आपण हे बोंबील घेतलेले आहेत, सुके बोंबील. त्यानंतर त्यासाठी आपण इथे मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यानंतर कोथिंबीर आणि लसूण. तर पहिलं आपण काय करणार आहोत, हे बोंबील आहेत ना, हे कसे साफ करायचे आहेत ते आता पहिले आपण बघणार आहोत. तर हे बघा, हे जे बोंबील आहेत ते आपण मी तुम्हाला दाखवते कसे साफ करायचे ते. हे बघा, हे बोंबीलचं जे डोकं असतं ना ते हे असं आपल्याला काढून घ्यायचं आहे, म्हणजे पोटापर्यंत साफ करायचं आहे, जी घाण असेल ती काढून घ्यायची. इथे काही पंख हे वगैरे असतील ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आणि थोडी याची शेपटी अशी तोडून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे. आणखी एक दाखवते. आणि जे पोट असतं ना ते साफ करायचं असं, त्यानंतर शेपटी. हे बघा अशा प्रकारे आता सर्व बोंबील मी पहिले साफ करून घेते. हे बघा, इथे बोंबील सर्व मी साफ करून घेतले आणि याचे असे दोन दोन भाग असे करून घेतलेले आहेत, कारण आपण आता हे हा जो बोंबलांचा ठेचा बनवणार आहोत तो आपण पाट्यावर बनवणार आहोत, त्यासाठी थोडं सोपं जाईल, त्यासाठी मी असे कट करून घेतलेलं आहे. आता हे जे बोंबील आहेत ना ते आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत, कारण सुकी मच्छी कशी कुठेही सुकवली जाते, त्यासाठी आपल्याला ही छान असे बोंबील धुवून घ्यायचे. हे बघा, हे धुतल्यानंतर ना यातून भरपूर सारी अशी घाण बाहेर येते. बघा, पाण्याचा कलरसुद्धा तुम्ही पाहू शकता, असा चेंज होतो लगेच. पाणी आपलं स्वच्छ होईपर्यंत आपल्या असं दोन तीन पाण्यामध्ये हे बोंबील आपल्याला धुवून घ्यायचे आहेत. तर इथे एक मी पॅन घेतलेला आहे. आता आपण जे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत ना बोंबील, ते आपल्या याच्यामध्ये एकदम छान असे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला एकदम कुरकुरीत असे हे याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहेत. तर हे बघा, आपले आता इथे बोंबील आहे ते छान असे भाजून झालेले आहेत, वाससुद्धा आता छान सुटला एकदम. आणि हे बघा मस्त असे झालेले आहेत कुरकुरीत. आता आपण हे काढून आपल्याला हे थंड करून घ्यायचे आहेत. आता आपण इथे पॅन गरम करत ठेवलेला आहे, याच्यामध्ये आपल्याला पहिल्या या मिरच्या आहेत त्या छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. तर या मिरच्यांना मी थोडा कट मारून घेतलेला आहे, म्हणजे कसं ना मिरच्या भाजताना उडणार नाही, नाहीतर मग त्या फुटतात वगैरे आणि मग त्या उडतात. तर या आपल्याला खरपूस छान भाजून घ्यायचे आहेत.
मिरची ना तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता, पण ठेचा म्हटलं ना की जरा तो झणझणीतच व्हायला पाहिजे, तर तो छान लागतो. या तिखटच मिरची आहे. इथे आता ना मिरचीचा ना कलर आहे तो चेंज होत आलेला आहे. हे बघा, थोडा काळपट कलर झालेला आहे. याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत लसूण. लसूणसुद्धा आपल्या याच्यामध्ये छान असा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, इथे आपलं मिरची आणि लसूण छान असं आपलं बघा भाजून झालेलं आहे. आता आपण हे काढून घेणार आहोत. इथे बोंबील आहेत ते आपले आता थंड झाले आहेत. हे बघा, मस्त असे कुरकुरीत झालेले आहेत. आता याच्या खाली जो कचरा वगैरे आहे ना, हा हा आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि आपण हे बोंबील काढून घेणार आहोत. हे बघा, आज आपण जो बोंबील ठेचा बनवणार आहोत तो पाट्यावर बनवणार आहोत. त्यासाठी आपण पाटा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. हे बोंबील आहेत ते आपल्याला पहिले याच्यावर ठेचून घ्यायचे आहेत. मस्त असे कुरकुरीत झालेत बोंबील. हे पहिले आपण ठेचून घेणार आहोत. हे पहिले आपले असे ठेचून घ्यायचे आहेत. हे बघा, इथं आपण सर्व असं ठेचून घेतलेलं आहे. जाडसरच आपण असं करून घेतलं आहे. हे आता आपण काढून घेणार आहोत. आता आपण मिरची आणि लसूण सुद्धा अशा प्रकारे ठेचून घेणार आहोत. लस पहिला लसूण घ्यायचा पूर्ण बारीक करून असा. आपल्याकडे एकदम अशी बारीक नाही करायची, थोडी जाडसरच ठेवायची आहे, छान लागते एकदम. ही तुम्ही मिक्सरमधून पण फिरून करू शकता, पण पाट्यावरची चव ना एक वेगळीच असते. कधी अशा प्रकारे एकदा नक्की करून बघा. लसूण आपलं झालेलं आहे, तर मिरची सुद्धा आपल्या अशी बारीक अशी करून घ्यायची.
हे बघा, छान असं आपलं झालेलं आहे. आता याच्यामध्ये बोंबील टाकून आपल्याला आता मस्त असं वाटून घ्यायचं. आणि थोडीशी कोथिंबीर, हे आपल्याला मिक्स करून वाटून घ्यायची. आपण याच्यामध्ये पाणी नाही वापरणार, आपण सुकी सुकी अशीच वापरायची, वाटून घ्यायची मस्त अशी. इथे आपला जो बोंबील ठेचा आहे तो आता बघा इथे तयार झालेला आहे मस्त असा. आपण एकदम जा पात एकदम बारीक असं नाही वाटलेला आहे. हे बघा मस्त मस्त थोडेसे बोंबील पण आहे त्याच्यामध्ये बारीक बारीक. आणि आता आपला हा रेडी झालेला आहे. आपण यात एक पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये आपण थोडंसं तेल घालून घेणार आहोत. थोडं तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये एक अर्धा चमचा इतकी जिरेपूड टाकणार आहे. थोडीशी आपण याच्यात मिक्स करून घेऊया, ह्यांना वास खूप छान येतो. आता जो आपला ठेचा आहे तो आपल्या याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर. आता हे आपल्याला छान असं ना तेलामध्ये ना परतून घ्यायचं आहे. एक तीन चार मिनटं ना आपण कमी गॅसवर हे छान असं परतून घेणार आहोत. आणि जर तुम्हाला जर ठेचा थोडा ओला हवा असेल ना तर तुम्ही याच्यामध्ये एक दोन चमचे पाणी घालू शकता. तर मी असं सुकाच बनवणार आहे.
आता एक दोन तीन मिनिटे ना छान परतून घेऊया आपण. हा ठेचा आहे ना तुम्ही चपातीसोबत भाकरीसोबत मस्त लागतो एकदम, आणि भाकरीसोबत तर अगदी एक नंबर लागतो. तर तुम्ही अशा प्रकारे ठेचा ना अगदी नक्की करून बघा. हे बघा, इथे एक दोन मिनटं झाले आपण छान असा हा ठेचा परतून घेतलेला आहे. आता आपल्याला ना याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार ना मीठ घालून घ्यायचं आहे आणि आपण एखाद मिनिट आणखीन हा असाच परतून घेणार आहोत. तर हा बघा इथे आपला हा झणझणीत असा बोंबील ठेचा इथे आता बघा मस्त असा तयार झालेला आहे. आता मी हा प्लेटमध्ये काढून घेते. तर इथे आपला झणझणीत असा गावरान पद्धतीचा पाट्यावरील बोंबील ठेचा तयार झालेला आहे. तुम्ही पाहू शकता एकदम भारी झालेला आहे हा. आणि हा जर तुम्ही गरम गरम भाकरीसोबत खाल ना तर अगदी दोन भाकऱ्या नक्की एक्स्ट्रा खाल. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.